नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी रत्नमाला सूर्यवंशी तुमचे सर्वांचे स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्राअंतर्गत बासी मर्ढेकर म्हणजेच मर्ढेकर बाळ सीताराम यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेऊया. बासी मर्ढेकर हे मराठी कवी, लेखक होते. आंतरविरोधाच्या जाणीवेने निर्माण झालेले मानवी जीवनातील व वर्तमान परिस्थितीतील अस्वस्थता सतत व्यक्त करणारी मर्ढेकरांची कविता तिच्या जन्मापासून आजपर्यंत चर्चेचा विषय ठरली आहे. काव्यातील नवीनता ही संकल्पना त्यांनी स्वतःच्या कवितेतून साहित्यात तर रुजवलीच, पण समीक्षेतही तिला स्थान मिळवून दिले. त्यांच्या कवितेतील नाविन्याच्या अभिव्यक्तीमुळे ते नवकवितेचे प्रवर्तक ठरले. ज्याच्या काव्यापासून कवितेचे नवे युग सुरू झाले ते म्हणजे Bal Sitaram Mardhekar. मर्ढेकरांचा जन्म खानदेशात फैजपूर येथे 1 डिसेंबर 1909 रोजी झाला. सातारा जिल्ह्यातील मर्ढे हे मर्ढेकरांच्या घराण्याचे मूळ गाव. मूळ आडनाव गोसावी असले तरी गावाच्या नावावरून मर्ढेकर हे आडनाव रूढ झाले. मर्ढेकरांचे प्राथमिक शिक्षण बहादरपूर येथे तर माध्यमिक शिक्षण फैजपूर सावदे येथे झाले. तसेच धुळ्याच्या गरुड हायस्कूल मध्येही त्यांचे शिक्षण झाले. पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी BA ची पदवी घेतली. 1934 साली टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राच्या संपादकीय विभागात काही दिवस त्यांनी नोकरी केली. पुढे मात्र एल्फिन्स्टन महाविद्यालय, इस्माईल युसुफ कॉलेज आणि सिडनहॅम कॉलेज अशा मुंबईच्या महाविद्यालयात त्यांनी इंग्रजीचे अध्यापन केले. पण 1938ला ते आकाशवाणी केंद्रात रुजू झाले. त्यांचे लेखन 1930च्या सुमारास सुरू झाले. पहिली कविता शिशिर ऋतूच्या पुनरागमनी ही रत्नाकर मासिकात प्रसिद्ध झाली. मर्ढेकरांचा पहिला संग्रह शिशिरागम, त्यानंतर तांबडी माती, रात्रीचा दिवस, पाणी या कादंबऱ्या, काही कविता, आणखी काही कविता, सौंदर्य आणि साहित्य इत्यादी लेखन प्रसिद्ध झाले. मर्ढेकरांचे लेखन हे युद्धोत्तर काळातील नव्या जाणीवा व नव्या युगाची जाणीव व्यक्त करणारे होते. पिपात मेले, त्रुटीत जीवन, फलाटदादा, काळ्या बंबाल अंधारी, गोंधळलेल्या आणि चिंचोळ्या, न्हालेल्या जणू गर्भवतीच्या या मर्ढेकरांच्या गाजलेल्या कविता. अशा आशयाच्या प्रतिभा, भाषेचा पारंपरिक वापर टाळून तिला अतिशय अर्थसंपन्न करणे ही मर्ढेकरांच्या कवितेतील खास वैशिष्ट्य. त्यांच्या कादंबऱ्यांवर दुसऱ्या महायुद्धाच्या आसपासच्या काळातील सावट दिसते, तर मर्ढेकरांची खास भाषाशैली आपले सामर्थ्य दाखवून जाते. समीक्षेच्या क्षेत्रातील मर्ढेकरांची कामगिरी स्मरणीय ठरली. संगीत, चित्रकला, शिल्पकला, नृत्य यासारख्या ललित कला सारखीच साहित्य ही एका ललित कला असल्यामुळे साहित्य निर्मितीत साहित्य समीक्षा ही सौंदर्यशास्त्राच्या आधारे व्हावयास पाहिजे. इंद्रिय संवेदनांची लयबद्ध रचना म्हणजे कलाकृती. म्हणूनच कलात्मक साहित्यात घाटाला महत्त्व अशी त्यांची भूमिका होती. संवाद, विरोध व समतोल ही सुंदर घाट उत्पन्न करणारी तत्त्वे मर्ढेकरांनी मांडली. सौंदर्य भावनेचे स्वरूप आणि सौंदर्यात्मक विधानांचे स्वरूपही त्यांनी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. ललितकृती ह्या पदवीस पात्र ठरणाऱ्या साहित्यकृतीची सांस्कृतिक निष्पत्ती शून्य असते. आधुनिक काळात मानव साध्य साधनांच्या चक्रात गुंतलेला असल्यामुळे कलेला फारसे महत्त्व नाही. सत्य, उपयोगिता इत्यादी मूल्यापेक्षा सौंदर्याचे मूल्य म्हणूनच स्वतंत्र स्थान आहे. सौंदर्य संवेदना हा सौंदर्य पिपासेचा शेवट असतो. इंद्रियांची संवेदनाशक्ती प्रखर ठेवून पूर्णतः निर्मळ मनाने कलाकृतीचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न केला तरच सौंदर्याचा खराखुरा अनुभव मिळणे शक्य असते. सौंदर्य स्वादातही आनंदापेक्षा अनुभवाच्या समृद्धतेवर भर देणे प्रस्तुत काळात जरी अधिक जरुरीचे आणि उचित अशी मर्ढेकरांची सौंदर्य आणि साहित्य याविषयी सर्वसाधारण भूमिका होती. खेड्यातील रात्र ह्या बालकवींच्या कवितेच्या स्वतःच्या भूमिकेशी सुसंगत असे विश्लेषण त्यांनी करून दाखविले होते. आज मर्ढेकरांच्या विचारातील अनेक उणिवा व चुका दाखविल्या जातात, परंतु त्यांचे मोल मात्र जरूर मानले जाते. सौंदर्यशास्त्रीय विचारात कलेतील माध्यमाच्या विचारापासून कलेतील साधनांचे स्वतंत्र स्थान स्पष्ट करण्याचे श्रेयही त्यांना दिले जाते. मराठीतील खूपसे वाङ्मय हिणकस आहे असे मर्ढेकरांना वाटे आणि ते तसे का आहे याचे विवेचन त्यांनी वाङ्मयीन महात्म्यता या ग्रंथात केले आहे. मराठी लेखकात आत्मनिष्ठा नाही हे त्यांच्या मते ह्या हिणकसपणाचे मूळ कारण होय. लेखकाच्या आत्मनिष्ठेचे त्यांना अभिप्रेत असलेले स्वरूपही त्यांनी या पुस्तकात स्पष्ट केले व आत्मनिष्ठेच्या अभावी निकृष्ट साहित्य कसे निपजते हे त्यांनी मराठीतील तत्कालीन काही प्रसिद्ध साहित्यिकांची उदाहरणे घेऊन प्रतिपादिले. मर्ढेकरांच्या वाङ्मयीन कर्तृत्वाचे महत्त्व त्यांच्या मृत्यूनंतरही जाणवत राहिले. मर्ढेकर पूर्व व मर्ढेकरकालीन साहित्य 19व्या शतकातच गुंतून पडलेले आहे. मर्ढेकरांनी त्याला 20व्या शतकात आणून सोडले. केवळ इंग्रजी साहित्याच्या ओंजळीने पाणी प्यायल्यास मराठी साहित्याची गुणवत्ता आणखी खालावत जाईल ही महत्त्वाची जाण त्यांनी साहित्यिकात उत्पन्न केली. नवी अभिरुची निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाच, परंतु समीक्षा क्षेत्रात सूक्ष्म व भेदक विश्लेषणाची गरज आहे हे पटवून दिले. साहित्याप्रमाणेच इतर कलांचाही योग्य आदर केला पाहिजे ही भावना त्यांनी रुजविली. साहित्य आणि सौंदर्य या त्यांच्या ग्रंथाला साहित्य अकादमीचे पारितोषिक 1956 साली मिळाले. मर्ढेकरांचा प्रभाव मात्र एका वर्तुळापुरताच मर्यादित राहिला. एका अर्थी मर्ढेकर युग निर्माण होऊनही नवसाहित्याला एकसंध चळवळीचे स्वरूप मात्र प्राप्त होऊ शकले नाही. विद्यार्थी मित्रांनो, मर्ढेकरांवर काही पुस्तके लिहिली गेली होती. त्यात होती Bal Sitaram Mardhekar, दुसरं होतं मर्ढेकरांची कविता स्वरूप आणि संदर्भ, याचं लेखन केलेलं होतं डॉक्टर विजया राजा. बासी मर्ढेकर यांचा मृत्यू 20 मार्च 1956 रोजी झाला. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत बासी मर्ढेकर यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेतला. आता आपण पुढे व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत ठक्कर बाप्पा यांच्या जीवनकार्याचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. ते सांगणार आहेत RJ Tejal madam.
नमस्कार, Spectrum Academy पुरस्कृत रेडिओ MPSC गुरुमध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आपण ऐकत आहोत व्यक्तिविशेष हे सत्र. व्यक्तिविशेष या सत्रांतर्गत आज आपण जाणून घेतोय ठक्कर बाप्पा यांच्याविषयीची माहिती. ठक्कर बाप्पा यांचे पूर्ण नाव अमृतलाल ठक्कर असे आहे. त्यांचा जन्म 29 नोव्हेंबर 1869 रोजी झाला होता. त्यांच्या जन्माचे स्थान गुजरातमधील भावनगर जिल्हा हे आहे. त्यांचा मृत्यू 20 जानेवारी 1995 रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलदास लालजी ठक्कर हे होते. त्यांची कर्मभूमी भारतच होती. ते भारतात सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. भारत सेवक समाजाचे संस्थापक गोपाळकृष्ण गोखले यांच्याकडून समाजसेवेची दीक्षा घेतली आणि आयुष्यभर लोकसेवेत कायम राहिले, म्हणूनच ते ठक्कर बाप्पा म्हणून प्रसिद्ध झाले. गांधीजींच्या प्रेरणेने अस्पृश्यता प्रतिबंधक असोसिएशन, ज्याला नंतर हरिजन सेवक संघ असे संबोधले गेले, त्याची त्यांनी स्थापना केली आणि ठक्कर बाप्पा यांना त्यात मंत्री केले गेले. गांधींनी हरिजनांच्या कार्यासाठी देशभर फिरताना ठक्कर बाबा यांचीच त्यांना सोबत होती. ठक्कर बाप्पा यांना त्यांच्या सेवा या ऑपरेशनसाठी देखील ओळखले जात होते. त्यांच्या सेवा भावनेची आठवण झाल्यावरच डॉक्टर राजेंद्र प्रसाद असे म्हणाले की जेव्हा जेव्हा निस्वार्थी सेवकांची आठवण होईल तेव्हा तेव्हा ठक्कर बाप्पांची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहील. देशाच्या स्वातंत्र्यानंतर ठक्कर बाप्पा काही काळ संसद सदस्यही होते. त्यांचा थोडक्यात परिचय जाणून घेऊ. खरं तर त्यांचे वडील विठ्ठलदास लालजी ठाकरे हे अतिशय सामान्य व्यक्ती होते, परंतु केवळ ठक्कर बाप्पाच नव्हे तर संपूर्ण समाजातील मुलांच्या शिक्षणाकडे त्यांचे विशेष लक्ष होते. वडिलांच्या सेवानिवृत्तीचा ठक्कर बाप्पा यांच्या जीवनावरही परिणाम झाला. त्यावेळी अस्पृश्य कलंक समाजात वाईटरित्या पसरला होता. ठक्करमध्ये लहानपणापासूनच या विरोधाची भावना निर्माण झाली होती. शिष्यवृत्ती मिळाल्यावर ठक्कर बाप्पा यांनी पुणे येथून अभियांत्रिकीची परीक्षा दिली. त्यांच्या नोकरीविषयी जाणून घेऊ. त्यांनी काही काळ सोलापूर व भावनगरमध्ये रेल्वेची नोकरी केली, परंतु इतर अधिकाऱ्यांप्रमाणे त्यांनाही लाच न घेतल्यामुळे जास्त काळ या नोकरीत राहता आले नाही. मग ठक्कर बाप्पाने पोरबंदरच्या राज्यात काम केले. युगांडा, दक्षिण आफ्रिकेतील देशमध्ये जाऊन रेल्वे लाईन त्यांनी टाकली. त्यांनी काही दिवस रेल्वेत काम केले. मुंबई संपूर्ण शहर अभ्यासल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की कचरा उचलण्याचे काम मिळवण्यासाठी अस्पृश्यांना सुद्धा लाच द्यावी लागते. आणखी हरिजनांच्या सेवेची भावना जागृत झाली. त्यांनी त्यांचे काम पूर्ण 23 वर्षे केले होते. ठक्कर बाप्पा हे एक अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व होते. जेव्हा त्यांनी जीवनात शेवटच्या क्षणी मृतक मजूर पती आणि पत्नीने आपल्या 3 जिवंत मुलांना दफन केल्याचे दुःखद दृश्य पाहिले तेव्हा ते हादरले. त्यांनी मातीमध्ये पुरलेल्या त्या तिन्ही मुलांना बाहेर काढले आणि त्यानंतर त्यांनी मानवसेवेचा समान पर्याय घेतला. ठक्कर बाप्पांनी गुजरातमधील दुष्काळग्रस्तांसाठी फक्त पैसेच गोळा केले नाही तर एक भोजनाची खोलीही उघडली.
ज्यामुळे दिवसाला अनेक लोकांची सेवा त्यांच्या हातून घडत होती. ठक्कर बाप्पा रोज सकाळी उठून पूजेपासून निवृत्त झाल्यानंतर भोजनालयात पोहोचत असत. ते सर्व लोकांच्या अन्नानंतरच खायचे. गावातून घरोघरी आणि कपड्यांचे ते वितरण करायचे. झोपडीतून जेव्हा त्यांना कळले की एक बाई बाहेर येत नाहीये कारण तिच्याकडे पुरेशा कपड्यांचा अभाव आहे, तेव्हा भुकेल्या आणि अशा पद्धतीने त्रस्त झालेल्या त्या महिलेला पाहून ठक्कर बाप्पांचे मन रडले. या अशा अनेक लोकांसाठी त्यांनी सेवा संघाची स्थापना केली. त्यांनी आदिवासींसाठी शाळा, आश्रमही उघडले. त्यांच्या लक्षात आले की अनेक आदिवासी दारू पिण्यामध्ये त्यांचे सर्व जमा भांडवल वाया घालवत असतात. तेव्हा त्यांनी तेथे जाऊन कामगार व विद्यार्थ्यांसह निषेध आणि इतर सामाजिक दुष्परिणामांचा निषेध केला. त्यांनी फलकावर लिहिले होते, मद्यपान करू नका, नाश होईल. दररोज अंघोळीसाठी दररोज अंघोळ केल्याने शरीर स्वच्छ राहील. जादूटोण्याला घाबरू नका, ते दरोडेखोर आहेत, ते आपल्याला फसवत आहेत. अशा घोषणा पाहून अनेकांनी ठक्कर बाप्पांचा निषेध देखील केला. रात्रभरात त्यांना राज्य सोडण्याचा आदेश देण्यात आला. मध्यरात्री ते गेले खरे, त्यांच्याबरोबर काही लोकही होते. एकदा पूर आलेला असताना ठक्कर बाप्पा स्वतः धान्य वाटत होते. अशा ठिकाणी जाऊन ते भोजन, कपडे आणि औषधांची व्यवस्था करीत असत. त्यांनी रात्रंदिवस जागृतीचे काम केले आहे. नवखोली येथील हरिजनांची घरे इंग्रजांनी जाळली तेव्हा बाप्पा स्वतः तिथे जाऊन त्यांना मदत करत होते. हरिजन सेवक संघात गांधीजींच्या सेवेत त्यांनी स्वतःला खूप गुंतवून घेतले होते. त्यांचे कार्य आणि विचार जाणून घेऊ. ठक्कर बाप्पांना प्रामाणिकपणाने लहानपणापासूनच घेरले होते. ठक्कर बाप्पा हे त्याग, सेवा आणि करुणेचे समानार्थी शब्द होते. त्यांचे संपूर्ण जीवन दुःखदायक मानवतेची सेवा करण्यासाठी समर्पित झाले होते. त्यांच्या सेवेमुळे ते मानव कल्याणासाठी सतत झगडत असणाऱ्या संतांच्याच श्रेणीत आले होते. 1 जानेवारी 1951 रोजी वयाच्या 21व्या वर्षापर्यंत या महान माणसाने आपले शरीर सामाजिक कार्यालाच समर्पित केले होते. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, व्यक्तिविशेष या सत्रात आज आपण ठक्कर बाप्पा यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आमच्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, अर्थात 8698869880. धन्यवाद.